नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन अभ्यासक्रम इयत्ता पहिली मराठी बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ पाचवा मला घरापर्यंत पोहोचव पाहणार आहोत. येथे पहा, काही प्राणी आणि पक्षी दिलेले आहेत आणि त्यांची घरं पण दाखवलेली आहे. त्या प्राण्यांना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवायला आपल्याला मदत करायची आहे. तुम्हाला त्यांच्या मार्गावरून बोट फिरवायचं आहे आणि ते गिरवायचे आहेत. मुंगीला तिच्या वारुळापर्यंत पोहोचवूया. पुढील चित्र आहे सशाचं. तो त्याच्या बिळापर्यंत कसा जाईल? तर त्या मार्गावरून तुम्हाला बोट फिरवायचं आहे आणि गिरवायचं आहे. पुढील चित्र आहे बदक. आता आपण त्याच्या चालण्याच्या मार्गावरून बोट फिरवूया आणि ते गिरवूया. पुढचं चित्र आहे गाय. गाईला तिच्या गोठ्यापर्यंत पोहोचवूया. आणि पुढील चित्र आहे चिमणीचे. तिला तिच्या घरट्यापर्यंत पोहोचवूया. मुलांनो, तुम्ही देखील तुमच्या पुस्तकामध्ये हा अभ्यास पूर्ण करा आणि तुमच्या वर्गशिक्षकांना दाखवा.